अकोल्यातील अकोट–पोपटखेड–शहाणपूर रस्ता गेल्या अनेक दिवसांपासून अत्यंत खराब अवस्थेत आहे. या रस्त्यामुळे वारंवार किरकोळ अपघात होत असून प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. काही दिवसांपूर्वी नरनाळा महोत्सवासाठी जिल्हा प्रशासनाने रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू केले होते. मात्र 1 फेब्रुवारीचा कार्यक्रम रद्द झाल्यानंतर रस्त्याचे काम अर्धवट अवस्थेतच थांबले आहे. याच मार्गावर श्री संत गजानन महाराजांचे प्रतिकृती मंदिर असून आज गजानन महाराज यांचा प्रकट दिवस असल्याने भाविकांना दर्शनासाठी ये जा करताना अडचणी येत आहेत. प्रशासनाच्या दुर्लक्षाबाबत प्रवासी व भाविकात तीव्र नाराजी असून शिवसेनेचे चंचल पितांबरवाले यांनीही यावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, आपण पाहू शकतो की आज प्रकट दिवस आहे, गजानन महाराजांचा दिवस आहे. तर या रस्त्यावर प्रचंड भाविक भक्त येणारे जाणारे आजच्या दिवशी येतात. पण आपण जर पाहिलं तर 1 फेब्रुवारीला नरनाळा महोत्सव होता, तर त्या नरनाळा महोत्सवासाठी यांनी तातडीनं हा रस्ता टाकला होता. पण अजितदादांचं निधन झाल्यामुळे नरनाळा महोत्सव पुढे ढकलण्यात आला, तर हा रस्तासुद्धा त्यांनी पुढे ढकललेला आहे. त्यांना याची जाणीव नव्हती की गजानन महाराजचा प्रगट दिवस हा 8 फेब्रुवारीला होता. 8 फेब्रुवारीला असताना भाविक भक्त इथून पायदळ वारी करत असतात. सकाळपासून भाविक भक्तांची लाखोंच्या गर्दीत हा रस्ता वाहतुकीचा आहे. तरी पण प्रशासनानं आपण पाहू शकता की त्यांनी रस्त्याचे हाल काय केलेले आहेत. तसं पाहिलं तर 2 दिवसात ते रस्ता टाकणार होते, पण प्रगट दिवस असताना सुद्धा त्यांनी हा रस्ता केला नाही आणि भाविक भक्तांना खूप अडचण जात आहे. काही भाविक भक्त पायदळ बिना चपलाचे सुद्धा ते जात आहेत. तिथून आपण बघू शकता, मी या व्हिडिओ काढलेलाच आहे. आणि नरनाळा महोत्सवासाठी हे 2 दिवसात रस्ता करू शकतात, पण गजानन महाराजचा प्रगट दिवस असल्यावर सुद्धा यांनी रस्ता खोदून ठेवला आणि हा रस्ता एक वेळा नाही तर 3 वेळा हा रस्ता करण्यात आला, तरी पण हा अजून झालेला नाही आहे. भाविक भक्तांना अतोनात त्रास सहन आज करावा लागत आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओद्वारे रस्ता.